वाटीभर तांदळामध्ये आपला पोटभरीचा नाश्ता तयार होणार आहे. या नाश्त्यासाठी आपल्याला खूप काही तयारी करायला लागते असं नाही, एकदम मऊसूत मऊ लुसलुशीत आपले हे घावणे तयार होतात आणि तुम्ही नक्की अशा पद्धतीचे घावणे बनवून बघा. खायला तर खूप छान आहे, एकदम जाळीदार आणि ट्रान्सपरंट आपले हे घावणे तयार होतात. तर नक्की बनवा. तुमचे घावणे बनवताना एकमेकांना चिपकतायत किंवा पॅनबरोबरच चिपकून राहतात, त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेत, तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि माझा अनोखी चव चॅनल हा पाहत राहा आणि अनोखी चव चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरसुद्धा क्लिक करा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपली नाश्ता सिरीजमधली आजचा नाश्ता आहे ते म्हणजे कोकणी घावणे. या अगोदर आपण नाश्ता सिरीजमधल्या वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपी केलेल्या आहेत, तर त्यांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा. मग वेळ न घालवता आपण कोकणी घावणे कसे बनवायचे ते पाहूया.
घावणे बनवण्यासाठी एक वाटीभर तांदूळ घेतला. हा जो तांदूळ आहे खूप भारीवाला तांदूळ घेतला असं नाही, हा रेशनचा तांदूळ घेतला आहे. रेशनच्या तांदळामध्ये सुद्धा घावणे खूप छान होतात. आता हे पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, फक्त चिकटवाला तांदूळ घेऊ नका, तर मग तुमचे घावणे चांगले होतील. आता धुवून घेऊया. आणि बाकीचा जो तांदूळ आहे 1-2 वेळा धुतला तरी चालतो, पण ह्या तांदळाला 3 ते 4 वेळा धुवायचं, म्हणजे पांढरे शुभ्र तांदूळ होतात आणि आपले घावणेसुद्धा एकदम पांढरे शुभ्र तयार होतील. आता तांदूळही स्वच्छ धुतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं. जसं तुम्ही इडली डोशाला तांदूळ भिजत घालताना तशा पद्धतीने याच्यामध्ये जरा जास्तीच पाणी घालायचं आणि रात्रभर ठेवणार आहे. तेवढा वेळ नसेल तर तुम्ही 4 ते 5 तास तरी भिजवून घ्यायचा तांदूळ, म्हणजे छान भिजला जातो. मला सकाळी बनवायचा आहे त्यामुळे मी रात्री भिजत घातलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण याचं झाकण काढूया. तांदूळ छान असं फुललेला आहे, म्हणजे भिजला आहे छान. आता आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊया. तांदूळ आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं. जसं इडली डोशाला तांदूळ थोडा रवा ठेवतो तसं घावण्यासाठी एकदम बारीक पेस्ट तयार करायची. थोडंसं पाणी ओतायचं आणि वाटताना लागलं तर अजून टाकू शकता. एक साथ खूप पाणी टाकू नका, जेणेकरून नंतर बारीक करताना प्रॉब्लेम होईल. मग थोडं थोडं टाकायचं आणि वाटून घ्यायचं. मी थोडं थोडं पाणी टाकून छान अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता किती बारीक वाटले तुम्हाला मी बोटावरती घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हालाही अंदाज येईल कितपत बारीक वाटायला हवं. बघा असं छान बारीक पेस्ट तयार केलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं. जे मिक्सरचं भांडं होतं ज्याच्यामधून आपण वाटून घेतलं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी घेतलं, म्हणजे आपलं पीठ पण वाया जात नाही. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं. हे पीठ थोडं घट्ट वाटतं तर आपल्याला पाणी ओतायचं आहे. घावण्यासाठी काय होतं, पीठ थोडं पातळ लागतं, म्हणजे खूप पातळ करायचं. तर मी आता अर्धा ग्लास पाणी ओतून बघायचं, मिक्स करून बघायचं, लागलं तर पुन्हा अजून मी पाणी ॲड करणार आहे.
तर आता हे मिक्स केल्यावर मला असं वाटतं की अजूनही हे पीठ घट्ट आहे, तर मी अजून अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता पुन्हा मिक्स करून बघायचं. घावण्याचं पीठ आता मला असं वाटतं परफेक्ट झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्यामध्ये घेऊन दाखवते की किती पातळ बनवलेलं आहे. बघा, एवढं पातळ पाहिजे, एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे. आता या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाका, कारण अगोदर मीठ टाकले की अंदाज येत नाही, आपण नंतर पातळ करतो म्हणजे पाणी टाकतो, त्यामुळं अंदाज कळत नाही. त्यामुळं आता तुम्ही चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता या पिठाला रेस्ट करायला ठेवायला पाहिजे असं काही नाही, आता डायरेक्ट तुम्ही घावणे बनवायला घ्या. पण ज्यावेळी तुम्ही घावणे बनवणार त्यावेळी पुन्हा एकदा पीठ मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते पीठ आहे ते खाली तळाला चिपकतं आणि वरती फक्त पाणी राहतं. म्हणून दरवेळी ज्या ज्यावेळी तुम्ही घावणे टाकणार त्या त्यावेळी मिक्स करून घ्यायचं, मग घावणे पॅनमध्ये टाकायचं. आता ही दुसरी टिप्स आहे मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळी तुम्हाला ह्या पॅनमध्ये घावण टाकायचं आहे त्यावेळी पॅन आपला कडकडीत गरम असायला हवा. पहिलं तेल लावून घ्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये घावण टाकायचं. आता ही चमच्याने मिक्स करून घेते, पण चमच्याने आपण टाकून नाही घ्यायचं, एखादा छोटासा पेला घ्यायचा, त्यांनी टाकून घ्यायचा. पहिलं एकदम साईडनी टाकून घ्यायचं आणि मग मध्ये टाकायचं, म्हणजे व्यवस्थित पातळ आणि जाळीदार आपले घावण तयार होतात. यावेळी गॅस हाय का करायचा, त्यामुळे जाळ्या चांगल्या येतात. आणि एकदा टाकून झाले की मग लो टू मीडियम गॅस करायचा, झाकण ठेवायचं आणि दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. ज्यावेळी आपण घावण पॅनमध्ये टाकतो त्यावेळी असा चरचर आवाज आला पाहिजे, त्यावेळी समजायचं की आपला पॅन चांगला कडकडीत गरम झालेला आहे. म्हणजे आपले घावण पण व्यवस्थित होतात, जाळ्या पण छान येतात. आता झाकण काढून बघूया आपल्याला, कारण दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे. माझ्याकडे डोशाचा पॅन आहे, खूप मोठा आहे, त्यामुळे घावण पण मोठे मोठे होणार आहेत. आता हे पॅन मोठा असल्यामुळे व्यवस्थित गॅसची सगळीकडे पोचत नाही, गॅस म्हणजे जी फ्लेम आहे ती पोचत नाही. तर काय करायचं, पॅन थोडासा फिरवायचा आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून द्यायचं. जो पण त्याच्या कडा अशा ओपन होत नाही थोड्या थोड्या, तो पण आपल्याला हे घावण अजिबात म्हणजे हलवायला जायचं नाही. व्यवस्थित भाजलं की व्यवस्थित निघतात, नाही तर तुम्ही मध्ये असं काढायला जाल तर मग ते तुटणार, व्यवस्थित होत नाहीत. मग आता मला असं वाटतं की साईडच्या कडा रिकाम्या झाल्यात, वरची सगळे ड्राय पण झालेलं आहे, कारण ओलसर जास्त नसायला पाहिजे. आता आपण पलटी करून घ्यायचं. काही जण एका बाजूनीच भाजून घेतात, तुम्हाला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं तर दोन्ही बाजूनी भाजून घेऊ शकता, पण मी दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे. आता पलटी करूया. कसे जाळीदार छान मस्त आपले घावण तयार झालेले आहेत. किती जाळ्या पडल्यात बघा तुम्हीच. बॅटर जर तुमचं परफेक्ट असेल तर घावणसुद्धा तुमचं खूप छान होणार आहे. आणि हे घावण आपले एकमेकाला चिपकायला नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित झाले पाहिजे. घडी घालून ठेवली तर तुम्हाला खोलून असं दाखवता आलं पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं, हे जे घावण तयार झालं की मी एक पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरती मी ठेवणार आहे, जेणेकरून सगळीकडून हवा लागेल.
ही आता घावण किती वेळ मी याच्यावर ठेवणार, जो पण दुसरं मी बनवून तयार होत नाही त्यावेळी मी हे थंड झाले की साईडला काढणार आणि दुसरं गरमवालं परत मी ह्याच्यावर ठेवणार. अशामुळे काय होतं की घावण एकमेकांना चिपकत नाही, म्हणजे व्यवस्थित अगदी दिवसभर जरी तुम्ही टोपल्यामध्ये ठेवलं तरी एकमेकाला चिपकणार नाही ते, पण मऊसूत राहतातच, त्याचा काय प्रश्न नाही आहे. आता दुसऱ्या वेळी टाकताना सुद्धा पॅनला तेल लावून घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि मग पॅनमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं. पण फक्त टाकताना एकदम साईडनी टाकायचं. आता ज्यावेळी दुसऱ्यांदा तुम्ही घावण टाकता त्यावेळी सुद्धा गॅस आपल्याला हाय करायचा आहे आणि मग घावण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. किती पातळ छान होते बघा, पीठ पण एकदम असं पातळ असल्यामुळं आणि व्यवस्थित पॅनमध्ये टाकल्यावर सुद्धा काढताना निघतं व्यवस्थित, असं एकदम कागदासारखे तयार होत आहेत. आता झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे घावण भाजून घ्यायचं आहे. किती कमी तेलामध्ये आपल्याला हे घावण तयार होत आहेत. नाश्त्याची वेगवेगळ्या पद्धतीची आपण रेसिपी केलेल्या आहेत, म्हणजे अगदी वेगवेगळ्या भागांमधल्या वेगवेगळ्या पद्धतींच्या, तर ती सगळ्यांची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती देणार आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा, पण व्हिडिओ पाहिला की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता दुसरं घावणसुद्धा वरून ड्राय झालेलं आहे, त्याच्या कडाई रिकाम्या झालेल्या आहेत. आता आपण पलटी करून घेऊया. किती ट्रान्सपरंट झाले बघा, ह्या घावण्याच्या खाली उलातनं जे दिसतंय ते सुद्धा आतून आपल्याला दिसतंय, म्हणजे याचा विचार करा तुम्ही किती पातळ केलेलं आहे. आता पलटी करूया, दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. मस्तच. तुम्हाला असं वाटतं हे घावण एकमेकांना चिपकायला नाही पाहिजे, तर त्यासाठी काय करायचं, एक तर चाळण घ्या, जसं मी ज्या पद्धतीने मी पुरणाची चाळण घेऊन चाळणीवर ठेवते, ते गरम गरम परत नंतर थंड झाल्यावर काढून घेते, नंतर गरम गरम दुसरं परत त्या चाळणीवर ठेवते. तसं तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावर सुद्धा टाकून घेऊ शकता, म्हणजे त्यामुळं एकमेकाला चिपकणार आहे. ती मेथडसुद्धा बघा. माझी ही चाळणीची आजची मेथड कशी वाटली ती सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता उरलेले घावणसुद्धा आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहे. वाटीभर तांदळाच्या पिठामध्ये 3 ते 4 घावण तयार होतात, म्हणजे यांनी मोठे मोठे घावण तयार होतात. जर तुम्ही छोटे छोटे करत असाल तर 4-5 तरी आरामशीर होतील. तर हे सुद्धा घावण छान आपलं असं तयार झालेलं आहे. थोड्याशा भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण थोडंसं वरून ओलसर वाटतं, ओलसर राहिलं नाही पाहिजे, तेवढा वेळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मग एका बाजूने भाजलं तरी चालतं, कारण पातळ केलेलं असतं त्यामुळे जास्त भाजायला वेळ लागत नाही. आता कडा ओपन झाले, आपण पलटी करूया आणि त्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. आजचा हा नाश्ता कसा झटपट होणार आहे, खूप काही तयारी करायला लागते असंही नाही. रात्रीचं तांदूळ भिजत घातलं, सकाळी वाटला आणि तुम्ही नाश्ता तयार करायला घेतला. अगदी एखादी चटणी असेल किंवा एखादी भाजीबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. काळ्या वाटाण्याची जर उसळ असेल त्याच्याबरोबर जर घावण असेल तर खूप छान लागतं, मस्त चव लागते. तर ती सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नक्की माझे हे सगळे व्हिडिओ पहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आपले तयार झालेले घावण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ज्या पद्धतीने मी चाळणीवर ठेवून घावण तयार केलेत, आता एका प्लेटमध्ये घडी घालून घेतलेले आहेत. आता आपण घडी घातलेलं घावण खोलून बघणार आहे, खोलतात की एकमेकांना चिपकतायत. बघा किती मौसूत जाळीदार तर झालेले आहेत. आपण खोलून मी तुम्हाला दाखवते. बघा किती छान झालेले आहेत, मौसूत आहेत आणि खोलल्यावर पण बघा एकमेकाला अजिबात चिपकत नाहीत, म्हणजे कागदासारखे आपले तयार झालेले आहेत. आता एक ओपन करून दाखवलं, अजून एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. असे सगळे आपले घावणे तयार झालेले आहेत.
मस्तच. फक्त स्टेप बाय स्टेप तुम्ही केले तर तुमचीसुद्धा घावण अशा पद्धतीने तयार होणार आहेत. बघा दुसरासुद्धा मी ओपन करून दाखवते किती छान आणि मस्त झालेलं आहे. तर बनवताना अशा पद्धतीची घावण आणि चटणी. तर तुम्हाला ही नाश्त्याची रेसिपी कशी वाटली तीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. नेहमीप्रमाणे माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून अनोखी चव चॅनल करून धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची घावण्यांची रेसिपी? जर आवडली असेल तर अशा पद्धतीचे घावणे तुम्ही बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असाच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा नाश्त्याचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.